सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आदिवासी दिनानिमित्त महारॅलीचे आयोजन. आदिवासी बांधवांचे पारंपरिक आदिवासी नृत्य ठरले कार्यक्रमाचे आकर्षण. ठाणे जिल्ह्यातील मुंबईपासून अगदी नजीक असलेला शहापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून शहापूर बाजारपेठेत आदिवासी बांधव आणि आदिवासी संघटनांनी महारॅलीचे आयोजन केले होते. शहापूर येथील आकाश सावंत पेट्रोल पंप सरपोळी, पंडित नाका, संत तुकाराम चौक, आंबेडकर चौक, शहापूर पंचायत समिती, शिवतीर्थ, शिवाजी महाराज चौक, भरांगी नदी चौक ते येथील वैश्य समाज हॉलपर्यंत भव्य महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये हजारो आदिवासी बांधव, आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थी, आदिवासी समाजसेवक, आदिवासी राजकीय पुढारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांनी केलेले पारंपरिक आदिवासी नृत्य, लेझिम पथक, ढोल पथक, पारंपरिक आदिवासी वेशभूषा आणि विशेष म्हणजे आदिवासी बांधवांनी परिधान केलेल्या मी आदिवासी या आशयाच्या गांधी टोप्या महारॅलीचे सौंदर्य वाढवणाऱ्या ठरल्या. या महारॅलीमध्ये शहापूर तालुक्याचे आदिवासी आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, म ठाकूर आदिवासी संघटनेचे जानू हिरवे, माजी सभापती गजानन गोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव हॅरी खंडवी, माजी सभापती अश्विनी वारघडे, युवा सेना समन्वयक अविनाश शिंगे आदी मान्यवरांसह तालुक्यातील सरपंच, सदस्य आणि हजारो आदिवासी बांधवांसह आदिवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी सहभाग घेतला होता. याशिवाय शहापूर तालुक्यातील प्रशासकीय कार्यालयांमध्ये आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व पूजन शहापूर तालुक्यात आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.